ते सुख पावते. अध्याय सातवा सुरू होतो. नारायण गरुडाला कथा सांगतात, हे ना हे गरुडा, माणसाची कर्मगती अशी असते की त्याच्या कर्माने धर्म होतो. कर्मामध्ये धर्म व्हावा असंच कर्म माणसाने जीवनभर केलं पाहिजे. आणि नाही तसं केलं, अधर्माने जीवन जगलं तर यमाचा दंड निश्चित होतो, त्याला सुटका नाही. शास्त्रावरी नसे भक्ती, ज्याची शास्त्र पुराणावर भक्ती नाही, नास्तिकपणाचं जीवन जगतो, अशा माणसाशी बोलणं म्हणजे नरकाला जाण्यासारखं. वाईट वागणाऱ्याची संगत करू नये. पुन्हा सर्व धर्माची उजाळणी भगवंत महावाक्याचा उपदेश गरुडाला सांगायला लागले. गरुडा, जीवन जगताना माझी भक्ती करावी, मीच सर्वाभूती आहे म्हणून कोणाला त्रास देऊ नाही. मागोती आलिया जन्मासे सत्संग घडे दिननिशी, महाधर्म सत्संग परियेशी स्वर्ग तुळनीशी तुळे सदा. कुसंग तेची महापापदान महानरक अभिधान, यास्तो प्रयत्न करुण आक्षेपण करू नये. नारायण म्हणतात, गरुडा, पुन्हा जर मनुष्य जन्म तुम्हा मला मिळाला तर सत्संगामध्ये आलो पाहिजे. सत्संगामध्ये आणि माणसाला स्वर्ग सुद्धा फिका आहे, स्वर्गाचं सुख सुद्धा हरिनामामध्ये फिका आहे. म्हणून तर म्हणतात अमृतही फिकं पडतंय. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, परिकान घे माझ्या मनात. का घेत नाही आपलं मन? हे पापामध्ये संसारामध्ये गुंतलेलं असतं, त्याला अमृत आवडत नाही, ऐका. म्हणून भगवंत म्हणतात वाईटाची संगत, वाईटाची संगत पापाची सुरुवात आणि सत्संगाची संगत पुण्याची वाट. अतिशय गोड आहे. म्हणून वाईटाचे सेवन न करता सत्संगामध्ये यावं. साधूचे करावे सेवन ते सद्गती स्वर्गस्थान, आता पापचे नित जन्मधान त्यांचे विधान परियशे. अनर्थवादी आणि पिशुन आणि बद्ध करी प्रलापन, मूर्खपक्षा माझी जनन परदारा सेवन दुखरी. आणि काशे अदत्त जो जन्मे रोग संयुक्त, हिंसक प्राणी जे जगात ते स्थावरात जन्म घेते. निर्दयाळू क्रूर लुब्धक नास्तिक तैसे वंचक, प्रमादी भिन्न वृत्ती देख प्रियाच्या माझी सम्याक जन्म त्यासे. मुर्गा उष्ट श्वान सुकर ब्रह्महत्यारी योनी पृष्ठ, उल्कस वैनतया कर सुरापी नर जन्म पावे. भगवंत म्हणतात साधू संतांची संगत केली पाहिजे, हे स्वर्गापेक्षा कमी नाही. म्हणून संतांचे संगते मनोमार्गे गते, अकळावा त्रिपती येणे पंथे. भगवंत मिळण्याचा मार्ग आहे संतांची संगत. बाकी संतांकडे देवाकडे जाता येणार नाही. संतांनी कृपा केली की देव मिळतो.
म्हणून भगवंत म्हणतात सत्संग केला पाहिजे. साधू संतांची सेवा करणं म्हणजे ते सद्गतीचं कार्य आहे. जिवंतपणे जीवाला स्वर्गाचं सुख इथं मिळतं. म्हणून संतांच्या संगतीमध्ये आलं पाहिजे. वाईट बोलू नये, वाईटाची संगत करू नये. आणि जर नको त्याची संगत धरी जनावरासारखं जीवन जगलं तर पुढे जन्म जनावराचाच आहे ना. जनावरांना कळतं का आई बहीण का? काही नाही कळत. आपण जनावर आहे का? आपल्याला सुद्धा आई बहीण सगळं कळायला पाहिजे. देवाने एवढे ईश्वरी ज्ञान दिलेले आपल्याला. मग आपण काही मनात आणू नये, काही गोष्टी करू नये. आणि भगवंत सांगतात या जगामध्ये जन्म कसा मिळतो? जर आपण जनावरासारखं जगलो तर जन्मही जनावरासारखे मिळतात, निर्दयाळू अतिशय नास्तिक असे जन्म मिळतात. ते म्हणजे हिंस पशुपक्षाचे, हत्ती घोडा नाही का, वाघ उंट डुक्कर असे जन्म मिळतात. आपण तसं जर वागलो तर जनावरासारखं नाही तर जनावरांचे जन्म नाही मिळाले तर काय होईल? म्हणून भगवंत सांगतात जन्म माणसाचा आहे, माणसासारखं जगलं पाहिजे. कुर्मी कीटक आणि पतंग सुवर्ण हत्यासी जन्म देख, तृण गुल्पलता सम्यक गुरु तर्पक कर्मेची जन्मे. आता जन्म कोणाला कसा मिळतो? किडामुंगींना त्रास दिला तर त्या जन्मात गेल्यानंतर माहिती पडतं की त्यांना काय यातना होतात. आणि सोन्याची चोरी करणारा, इतर गुरुची सेवा न करणारा, लहाना मोठ्यांचा आदर न करणारा, या त्याप्रमाणे हिंसक जन्म यांच्यासाठी भगवंत सांगतात अन्न अर्था याची अन्न वाणी चोरी तो मुखा जाण, धान्य अर्था रक्तांग संपूर्ण तैचेची भीषण दुर्गंधी मुख, तेल हरता तेली होत साडी करत्याच्या मुखाशी दुर्गंधी बहुत, पत्रशाखा चोरीता किंचित मयूर होत अरण्या माझे. नारायण म्हणतात अन्नाची चोरी करणारा म्हणजे अन्न, जेवायचं अन्न, जेवण चोरी करणारी लोक मुखी होतात जन्माला, पुढल्या जन्मामध्ये मुखी होतात. हा, दुसऱ्याची चाडी चुगली करणाऱ्याच्या तोंडाला दुर्गंधी असते. तेलाची चोरी करणारा तेलाच्या जन्माला जातो. आणि झाडाची पानं एखाद्याची चोरू नये, मोराचा जन्म मिळतो. जरी चोरीले गंधद्रव्य तरी पावे चिचोंद्री काय, धान्य चोरीता मूषक ध्याय, यान भ्रमणीय चोरीता रुंट, फळ चोरीता वयवान मुखा जाण, धान्य अर्था रक्तांग संपूर्ण तैचेची भीषण दुर्गंधी मुख, तेल हरता तेली होत साडी करत्याच्या मुखाशी दुर्गंधी बहुत, पत्रशाखा चोरीता किंचित मयूर होत अरण्या माझे. नारायण म्हणतात अन्नाची चोरी करणारा म्हणजे अन्न, जेवायचं अन्न, जेवण चोरी करणारी लोक मुखी होतात जन्माला, पुढल्या जन्मामध्ये मुखी होतात.
हा, दुसऱ्याची चाडी चुगली करणाऱ्याच्या तोंडाला दुर्गंधी असते. तेलाची चोरी करणारा तेलाच्या जन्माला जातो. आणि झाडाची पानं एखाद्याची चोरू नये, मोराचा जन्म मिळतो. जरी चोरीले गंधद्रव्य तरी पावे चिचुंद्री काय, धान्य चोरिता मूषक ध्याय, यान रमणीय चोरिता उंट, फळ चोरिता होय वानर, काक होय पाक चोरणार, मधु चोरिता मशिका सुनर, फळे क्रुद्ध होतशे. नारायण म्हणतात, गरुडा, एखाद्याचं काही गंधद्रव्य चोरलं तर त्याला चिचुंद्रीचा जन्म आहे, सुगंधी द्रव्य चोरलं तर. आणि धान्याची चोरी केली की उंदराचा जन्म मिळतो. वाहनाची चोरी केली की उंटाचा जन्म मिळतो. झाडांची फळं कोणाची चोरली तर माकडाचा जन्म मिळतो. आणि दुसऱ्याच्या गोड वस्तू का किंवा चांगल्या वस्तू का जो डोळा ठेवून जातो त्याला कावळ्याचा जन्म नाही का, एक बिबळ दोन्ही का फिरतो, तो कावळ्याचा जन्म आहे. म्हणून कोणाच्या काही वस्तू का रोख ठेवू नये. मध गोड वस्तू का चोरल्या मधमाशीचा जन्म आहे. अशा प्रकारचे जन्म भगवंत सांगत आहे. गो चोरिता गोधा योनी, अग्नी चोरिता बक योनी, चित्रावस्त्रे शास्त्रिक योनी, चिरी योनी लवण चोरिता. नारायण म्हणतात, गरुडा, जी लोक गायीची चोरी करतात गायीच्या जन्मामध्ये जातात. अग्नीची चोरी करणारा बगळ्याच्या जन्माला जातो. चित्र बाहुल्या चोरी करणारे, वस्त्र चोरी करणारे स्त्री जन्म मिळतो. याचा जो संसर्ग करी तो त्याचा फलभागी निर्धारे, यास्तव दुष्ट संग क्षणभरी नक्की जे सर्पारी रस हे. बघा, जन्म कोणाला कसा मिळतो? त्या चोऱ्या माऱ्या करणारा आणि त्याच्या संगत राहणाऱ्याला तो शाप मिळतो. त्याला जो जन्म मिळायचा आहे तो जन्म त्याच्या संगतीत राहिला म्हणून त्याला मिळतो शांपन. म्हणून दुष्टाची संगत क्षणभर सुद्धा करू नये भगवंत म्हणतात. अग्नी लाविता बाळघाती, श्रीघात करी मूढमती, या सर्वांचा संगती जो साक्ष भारती अनुतवदे. जो आता चिटाई के कापर विनाशिक गणित तुष्ट शरीर, अंध होनी शत्रूचे अगर, मिथ्य साक्ष देणार पावतशे. जे पाप तीर्थ न दौडीत ते पाप साधू दर्शने जात, साधूनी फार केले पुनीत माझ्या पदा ते भोवताले. नारायण म्हणतात, गरुडा, अग्नी लावणारे, लहान बाळाची हत्या करणारे, स्त्रीची हत्या करणारे हे साधे मूर्ख नाही, 100 मूर्ख आहेत, महापापी आहे. आणि या लोकांची साक्षी देणारा सुद्धा याच नरकाला जातो.
हा, म्हणून चांगल्याची साक्षी दिली पाहिजे, वाईटाची द्यायची नाही कधी पण. जो हस्ताचे ठाई घेका पर विनाशित कलिकुष्ठ शरीर, अंध होणी शत्रूचे आगर, मिथ्य साक्ष देणार पावतशे. जे पाप तीर्थ न दौडीत ते पाप साधू दर्शने जात, साधूने फार केले पुनीत, माझ्या पदा ते भोवताले. जे पाप जगामध्ये कुठेही जाणार नाही ते पाप साधू संतांच्या दर्शनाने जात. म्हणून साधू संतांचं दर्शन अति दुर्मिळ आहे, ते आपण केलं पाहिजे. व्याधपुतनादि करुणी असुर कंसाधिक जनी, साधूचे समागमे करुणी गेले तरुणी भवसिंधू. साधूचे संगाचा लवगुण नेशे न तुळे परियेशे, मुक्ती न पावे सामे तेशे, यातून सर्वाशी उत्तम साधू संग. सर्व यज्ञ सर्व दान सर्व तीर्थे वर्ता चरण, मी सर्वा घटी असे असे पूर्ण, तैसाची जाण भक्त माझा. नारायण म्हणतात गरुडा, व्याध पुतना कंस चाणूर यांना एका साधूचं दर्शन झालं होतं, ते म्हणजे नारद मुनी. आणि त्यांच्या पवित्र दर्शनानं एवढ्या मोठ्या दुष्ट दैत्यांचा सुद्धा उद्धार झाला. हा, ते मोक्षपदाला गेले. म्हणून भगवंत म्हणतात सगळ्यांना उत्तम संगत कोणाची असावी तर साधूची. साधूचे संगती तरुण उपाय. जे साधूच्या संगतीमुळे तुम्हा आम्हाला संसार सागरातून तरुण जाण्याचा मार्ग आहे. नारायण म्हणतात गरुडा, सर्व यज्ञ म्हणा, सर्व दान म्हणा, सर्व तीर्थ म्हणा, व्रत म्हणा, सर्व ठिकाणी मी आणि माझा भक्त समान आहे. इथं अजिबात म्हणजे गैरविश्वास करून घेऊ नये, मी आणि माझा भक्त वेगळा नाहीये. माझ्या भक्ताचं चिंतन तेच तर खरं माझं चिंतन आहे. मी ज्ञानी मी निर्गुण रूप मुख माझेची जाण, आनंद देह मी धरुण पनगाशना फिरतशी. मी एका आकाशपत घटमाटी असे व्याप्त, घटभंगी घटाकाश नासत, मी तैसाची शाश्वत देहभंगी. नारायण म्हणतात गरुडा, मी ज्ञानी आहे, मी निर्गुण आहे, सर्व ठिकाणी रूप ध्यान माझंच करा, नामस्मरण करा, मी आनंद देई आहे, सर्वांचं कल्याण करणारा मी नारायण आहे. म्हणून घट फुटला म्हणजे माठ फुटला, माठातला आकाश फुटत नाही, तुटत नाही, तसं शरीर आपलं मरतंय, आत्मा मरत नाही, तो शाश्वत सत्य आहे. कर्दळी स्तंभाच्या परी मनुष्य देह असे निर्धारे, निस्सारणीचे पनगारे जलद बुबद सरी झाली जे. पंचतत्वाची काया होत मागुती पंचतत्वी मिळत, जी कर्मे केली स्वकृत तेनेची होत बद्ध प्राणी. नारायण म्हणतात गरुडा, कर्दळीच्या खांबासारखा पवित्र मनुष्य देह मिळाला तर या मनुष्य देहामध्ये सार्थक करून घ्यावं. नाहीतरी हा देह कसा आहे, पाण्याच्या बुडबुड्यासारखा नाही का? भाषण करताना, डाव्यावर भाषण करताना त्यांचे जीवन त्यांनी खडतर जगले, फार कष्टाने जगले. जीवन शब्द वापरला काय, ते त्यांचं जीवन फार कष्टाने जगले. जीवन म्हणजे काय हो? जीवन पाणी, बरोबर का नाही? म्हणजे माणसाचा जीवन कसं आहे, हे जगणं कसं आहे, पाण्यासारखं, कधी जाईल याचा भरवसा नाही. हा पाण्यावर येणाऱ्या बुडबुड्याप्रमाणे हा देह कधी जाईल याचा भरवसा नाही. पाच तत्वाचं हे शरीर बनवलेलं आहे, पंचतत्वाचं. आणि शेवटी काय होणार? आत्मा यातला निघून गेलो, हे शरीर पंचतत्वात विलीन होणार. म्हणून तर आपण त्या नासक्या दुसक्या देहाला स्मशानात नेऊन जाळतो. पाच तत्व पाच तत्वाला मिळून जातात. म्हणून तुमचा आमचा आहे काय, इथं जिवंतपणे अहंकार आहे, मी माझं मी माझं, काय इथं आपलं? ही सगळी सत्ता कोणाची आहे? त्या भगवंताची. चाले हे शरीर कोणाच्या सत्ते, कोण बोलावी ते हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नका. म्हणून तुम्ही आम्ही हे शरीर त्याचं आहे, त्याला जायचंय. इथं घाबरण्याचं काही कारण नाही. ईश्वराचं चिंतन करायला पाहिजे, म्हणजे आपल्याला ते मूळ स्वरूप भगवंताचं कळेल, मी कोण आहे. ऐशिया जीवासे मद वाचून, नशे सोडविता अन्य जाण, मृत्यू जन्म देह वर्तमान, आद्य शत वर्षान निचये, आगा हे साधो पनगारी, वा प्रश्न केला मद निर्धारी, मेलिया जीवासी परलोक भीतरे, औंदर दिवस सामुग्री कैशी. पाण्यावर येणाऱ्या बुडबुड्याप्रमाणे हा देह कधी जाईल याचा भरवसा नाही. पाच तत्वाचं हे शरीर बनवलेलं आहे, पंचतत्वाचं. आणि शेवटी काय होणार? आत्मा यातला निघून गेलो, हे शरीर पंचतत्वात विलीन होणार. म्हणून तर आपण त्या नासक्या दुसक्या देहाला स्मशानात नेऊन जाळतो. पाच तत्व पाच तत्वाला मिळून जातात. म्हणून तुमचा आमचा आहे काय, इथं जिवंतपणे अहंकार आहे, मी माझं मी माझं, काय इथं आपलं? ही सगळी सत्ता कोणाची आहे? त्या भगवंताची. चाले हे शरीर कोणाच्या सत्ते, कोण बोलावी ते हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नका. म्हणून तुम्ही आम्ही हे शरीर त्याचं आहे, त्याला जायचंय. इथं घाबरण्याचं काही कारण नाही. ईश्वराचं चिंतन करायला पाहिजे, म्हणजे आपल्याला ते मूळ स्वरूप भगवंताचं कळेल, मी कोण आहे. ऐशिया जीवासे मद वाचून, नशे सोडविता अन्य जाण, मृत्यू जन्म देह वर्तमान, आद्य शत वर्षान आगा हे साधू पन्नगारी, वा प्रश्न केला मद निर्धारी, मेलिया जीवासी परलोक भीतरे, औंदर दिवस सामुग्री कैशी पावे. आश्चर्य मज वाटे अत्यंत, मनुष्याची चेष्टिते बहुत, प्रत्यक्ष पाहत असता मूर्त अन्य नाही भीत मरणमये. नारायण म्हणतात, या मनुष्य जीवाला काही कळत नाही की माझ्याशिवाय त्याचं सोडवणार कोणीच नाही. तुकाराम महाराज पण म्हणतात, तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचूनिया. इथं नारायण पण गरुडाला तेच सांगतात, माझ्याशिवाय या जीवात्म्याचं सोडवणार कोणी नाहीये, पण त्याला ते कळत नाही. आणि हे गरुडा, तू मला प्रश्न विचारला की मेलेल्या जीवाचं कार्य कसं करावं, म्हणून एवढे कथा तुम्हाला सांगावं लागली त्या निमित्ताने. म्हणून गेलेल्या माणसाचं पारलौकिक हित जर करायचं असेल तर त्याचं पिंडदान, त्याच्यासाठी शास्त्र नीट पाहून केलं पाहिजे. जिवंतपणे माणसं एकमेकाची चेष्टा करतात आणि मेल्यानंतर दुःख करतात, नाही का? आश्चर्य तर एकच आहे, एक मरे त्याचा तुझा शोक वाये, अकस्मात तोही पुढे जात आहे. एक मरतो आणि दुसरा पुढे जातो, हे आश्चर्य नाही तर काय? हा, म्हणून भगवंत म्हणतात, मरणाची भीती डोळ्यापुढे ठेवून क्षणोक्षणाला मला आठवलं पाहिजे. त्याचे धन हरवया धाण, उगाच करती उगाची कर्मे करती दान, माया अनुर्थ दंबे करुण जनास करून दाविते. पुत्र पत्नी आणि जननी पिता सुख पावे धने करुणी, ही माझी भाषणे ऐकुणी जनाच्या मनी भीती न उपजे. काय करील चतुर्भक्ता जेथे नाही सावध श्रोता, यास्तो एकचित्ते तत्वता माझ्या वाक्यार्था करीशी जे. नारायण म्हणतात, गरुडा, सगळे धनाचे सोबते आहे. धनदारा पुत्रजन बंधू सोयरे पिशुना, सर्व मिथ्या आहे दान शरण रिघा देवाचे. नारायण तेच म्हणतात, बायका पोरं घर दार सगळा दांभिकतेचा बाजार, हा सगळे धनाचे सोबती, आपलं कोणी नाहीये. म्हणून जिवंतपणे माणसानं चांगलं कर्म करावा. हा, मग नंतर मुलं बाळ करतील आपलं काही गॅरंटी कमी आहे, आपल्याकडून संस्कार नाही मिळाले तर होणार नाही. मग सांगणारा किती सांगेल, ऐकणारा किती नीट ऐकतो त्याला महत्व आहे. वाजत असे बोंब कोणी ना ऐकती कानी, हरी हरी न म्हणता तया झाली थोर राहणी. तुकाराम महाराजांनी सांगितले. तुकाराम महाराजांनी त्या काळाला बोंब मारून सांगितलंय की बाबा हरी म्हणा हरी म्हणा, पण कोणी ऐकलं नाही. शेवटी ज्याचं त्याला कळत म्हणले नाही म्हटल्यानंतर फार मोठी हानी आहे ती.
इथं सांगणारा किती सांगेल, ऐकणाऱ्याने नीट ऐकावं असं भगवंत म्हणतात. अंतकाळ झाले आवरे प्रेत कार्याचा काळ घारे, एकादश दिवस निर्धारे मुख्य पनगारी जाणजे, तैसाची सकळ क्रिया जाण, पुरुष सर्गादी करुण सुतक मृतकादी जाण, एकादश दिन प्रशस्त वये. नारायण म्हणतात गेलेल्या जीवाचा औदर्य तेही कार्य म्हणजे 10वा 13वा त्याचं सुख दुःख नीट पाळावं, त्याच्यासाठी दान धर्म हे शास्त्रोक्त केला की त्या जीवाला सद्गती मिळते. 11वा किंवा 10वा त्याचा महत्वाचा आहे. श्राद्ध कार्याशी पुत्र प्रशस्त, त्याच्या अभावी भार्यायुक्त, तिच्या अभावी कनिष्ठ बंधुयुक्त, तद्भावी युक्त ज्येष्ठ भ्राता. तो नसल्या भातृपुत्र हाण, क्रिया समस्त करावे जाण, मावशी आते पुत्र समान, मातुलाचे नंदनात्म बांधव. नारायण म्हणतात गरुडा, जो मनुष्य देवाघरी जातो ना त्याचं औदर्यदेही कार्य म्हणजे पिंडदान कोणीतरी करायला पाहिजे. म्हणजे त्याला पोरगा नाही मग भावानी करा, म्हणजे भावही नाही मग मेवणीनी करा, जो कोणी नातेवाईक असून त्यांनी करा, पण त्याचं कार्य केलं पाहिजे आणि त्याचं पिंडदान झालं पाहिजे. नाही पिंडदान झाल्यास सज्जनाव काय होतं माहिती का? त्याला प्रेतदेह मिळतो. प्रेतदेह म्हणजे भूत प्रेत योनीमध्ये जन्म मिळतो, त्याला पुढला जन्म कुठलाच नाही, लक्षात ठेवा. एवं मात्र पितृदान सप्तपुरुष सपिंड विधान तद्व सप्तस्वदेक म्हणून पनगाक्षणा जाणीजे, क्रिया की जे आत्मबंधुने किंवा पितृबंधुने जाणे, आणि करिता मातुलाने शिष्य गुरुने अवश्य कीजे, ससुराने अथवा जामाताने क्रिया करावी शालकाने, स्वजाती अथवा गोत्र जाणे नसता कोणी राजाने कीजे. नारायण म्हणतात पिंडदान मात्र झालं पाहिजे. आई बाप भाऊ ज्याचं आहे त्याचं शास्त्रोक्त पिंडदान हे केलंच पाहिजे, कोणीतरी करायचं. म्हणजे मुलं नाही, भाऊ नाही, काय नाही, एकच बहीण होती ती दुसऱ्या गावाला आहे, आता त्याच्या मागे कोणीच नाही, तर म्हणजे मग त्या पाहुण्याला सांगा करायला, जावयाने केलं तरी चालेल, पण झालं पाहिजे पिंडदान. पिंडदानाशिवाय त्या जीवाला गती नाही. आणि ज्याला कोणीच नाही मग गावातल्या मोठ्या कार्यकर्त्यांनी करा. पूर्वी राजवटी पद्धत होती, राजांनी करायचं असतं. आता हे मोठे मोठे पुढारी झाले त्यांनी करायचं. कोणाचा तरी अनाथाचा नाथ व्हायचा, त्याला कोणी नाही ना त्याला अनाथ म्हणतात, आणि त्याचा नाथ व्हायचंय, अपार पुण्य मिळेल असं भगवंत कथा गरुडाला सांगतात. ऐसाची प्रकार स्त्रीचा समस्त क्रिया कीजे शास्त्रयुक्त, ब्रह्मचार्याने प्रेतकृत्य पिता मेल्या ते सुखे कीजे, संन्यासाने न कीजे किंचित, करिता महापातकी होत उपनीत अथवा मुंज रहित, अधिकारी सुत पितृकार्या.
आता गेलेल्या माणसाचं कार्य कसं करायचं? त्या माणसाचा पोरगा जर म्हणजे संन्यास घेऊन गेलाय, लग्नच केलं नाही, तो ब्रह्मचारी आहे, त्याला कळलं की बाप माझा मेलाय, त्याला त्याच्या माहितीला सुद्धा नाही, त्याचं पाणी पाजायचा विधी काहीच करायचं नाही त्यांनी, कारण तो संन्यासी, त्याला अधिकार नाही. बाकी दुसरा एक प्रकार सांगितला, म्हणजे पोरग बारीक आहे, अगदी 7-8 वर्षाचं आहे, आई किंवा बाप मरून, मग त्याचा अधिकारी कोण? तर तुम्ही आम्ही काय करतो म्हणले नाही, आठवडे ते लहान आहे, लग्नाला आलेली पोरांचं सुद्धा हातात शिकाळी देत नाही आई बापाची. ही चुकीची पद्धत आहे. आपण गरुड पुराण ऐकतो, त्याचा जन्म त्याच्या आई बापाला पाणी पाजण्यासाठी झालेला आहे. त्याच्या पाणी पाजण्यानं त्याला स्वर्ग मिळणार आहे. मग आपण त्याच्यापासून त्याला वंचित करतो. अगदी 7-8 वर्षाचं लेकरू असेल तरी शिकाळी कोणीतरी हात लावून ती धरावी त्या बाळाच्या हाताने, आणि त्याला पाणी बापाच्या कार्याला त्यांनीच पाणी पाजलं पाहिजे, हे भगवंत सांगतात. प्रेतश्राद्ध न कीजे गृही, ते बाहेर कीजे जेथे शुद्धमयी, पंचवर्षा अधिक करता पायी, एकदशा आणि दर्श जरी असतानी आई तागणी क्रिया कीजे अनुक्रमाणी, सपिंडी कीजे स्वसदनी, यास्तव वचनी शास्त्रवले, संन्याशी मेली आवरे, पुत्रे प्रवण श्राद्ध कीजे निर्धारे, एकादश दिनी पनगारे, शास्त्र प्रकारे कीजे पुत्रे. अश्वमेधाचं पुण्य त्या जीवाला मिळतं, त्याचं स्वर्गामध्ये सद्गतीचं स्थान त्याला मिळतं. या सर्व कथा 7व्या अध्यायामध्ये नारायणाने गरुडाला सांगितलेले. इति श्री गरुड पुराणे प्रेतकल्पे गरुड नारायण संवादे वृषसर्गं कथन नाम सप्तदशाध्याय. श्रीकृष्ण चरणी अर्पणमस्तु. शुभं भवतु.